काका नमस्कार.
नमस्कार.
काका, आपलं पूर्ण नाव सांगा.
पांडुरंग गुलाबराव चव्हाण.
बर काका, तुमचा हा पूर्ण पत्ता सांगा.
इथं खिंडेवाडी.
खिंडवाडी का?
हा, खिंडेवाडी, खिंडेवाडी.
बर, सातारा.
सातारा.
बर काका, तुम्ही हा व्यवसाय किती वर्षापासून करताय?
हां. जवळजवळ 25 वर्ष झाले.
25 वर्ष झाले.
हां, 25 वर्ष.
बर, ठीक आहे. आणि तुम्ही ह्या गोट्याचं ज्या वेळेस तुम्ही डोक्यात आणलं त्यावेळेस हा गोटा तुम्ही किती रुपयाचा मारलेला आहे?
गोटाही 50,000 रुपये गेले.
50,000 रुपये गेलेत का?
गेले गेले गेले.
सगळं नवीनच हे केलेलं आहे.
हां हां, सगळं नाही.
50,000 रुपये गेलेत का?
गेले गेले.
बर. आता तुम्ही ज्यावेळेस हा व्यवसाय ज्यावेळेस तुम्ही चालू केलाय त्यावेळेस किती म्हशीपासून चालू केला?
हां हां. चार म्हशी होत्या पहिले. चार, चारच होत्या, चार.
पहिल्या किती? 4 होत्या का?
चार म्हशी होत्या.
बर. तुम्हाला डोक्यात काय आलं की वाढवावं म्हणून कसं काय?
मग परत आपल्या आस्ते आस्ते हे कसं आहे की मोठं जजमेंट धरलं तर आपल्याला मग परवडल. आणि थोडक्या भांडवलमध्ये, थोडक्या जनावरांमध्ये परवडत नव्हतं.
हां,
मग जे जनावर जास्त वाढवलं तर ते धंदा परवडत नाही.
बर. म्हणजे तुम्ही 4 म्हशीमध्ये परवडाना म्हणून तुम्ही अजून वाढवल्या.
आडावल्या म्हशी. जर 10-12 म्हशी असल्या तर ती परवडते.
बर. होय. आता आपल्या गोट्यामध्ये टोटल म्हशी किती आहेत?
12 म्हशी, 12 म्हशी आहेत, 12 म्हशी.
12 म्हशी आहेत का? बर. आता मला तुम्ही सांगा की 12 म्हशी आहेत तर आपलं टोटल दिवसभराचं दूध किती लिटर निघतं?
दूध म्हणजे कसं आहे की काय गाभणाच्या काय ह्याच्या दुधा व्हायचं. जर तर मी आता अगदी कसं केलं तर 25 लिटर दिवसाला दूध एका टायमाचं जाते, एका टायमाचं.
एका टायमाचं 25 लिटर, म्हणजे 2 टायमाचं 50 लिटर निघतंय.
हां, 25 50 लिटर दूध जातं.
बर. काका, तुम्ही डेअरीला दूध घालता का रतिबानं?
नाही, रतिबाला दूध सगळं आहे, डेअरीला काय दूध नाही.
होय का?
रतिबा
बर. रतिबानं कसं लिटर देताय लोकांना?
60 रुपये.
60 रुपये लिटर. होय का? बर. आता मला तुम्ही सांगा, इकडे एक नंबरला जी म्हस आहे आपली ती कोणत्या जातीची म्हस आहे?
ती मोरा जाते ती.
मुरा आहे का?
हां, मोरा जाते ती.
बर. ती किती लिटर देते दूध?
ती आता पहिला रोग आहे, म्हणजे पहिला रोग आहे.
हां,
देते 3, 3.5, 3, 3.5.
3-3.5 लिटर.
हां, 3, 3.5.
आणि ह्या
बाकी ते 2, 2.5, 3, 2, 2.5, 3 चालते त्या.
होय का?
हां हां
म्हणजे एक टायमाला 25, दोन टायमाच्या 50 देतात.
हां.
बर. आता ह्याच्यात कोणत्या जातीच्या किती म्हशी आहेत?
आता ह्याच्यात म्हणजे 2-3 जाते, 2-3 म्हशी आहेत त्या मोरा जातीतल्या, बाकी साधी सगळी साधे साधे साधे.
हां, साध्या. होय का? बर. तुम्ही ह्यांना खायला काय टाकता?
खायला काय कडब्याची वैरण असते किंवा गवात भात्यान आणि एवढं जण रत्तेप देतो, गुळीपेठ आणि भुसा देतो.
होय का?
हो.
बरं बरं. मला तुम्ही सांगा की तुम्ही दुसरा व्यवसाय काय अजून करताय का, का हाच व्यवसाय?
नाही, एवढाच व्यवसाय, दुसरा आता काय करत नाही. कारण पहिले करतो शेती करत होतो, लोकांची भाड्याने शेती बिती करत होतो. इथं खिंडवाडीच्या लोकांची आपल्या मेहनतीने बैलं बिलं होती, शेती करत होतो पहिले.
होय का? बरं. आता हे सगळं म्हणजे घरातलं हे सगळं बघते तर तुमचं
हो, सगळं बघ.
म्हणजे ह्या म्हशीच्या जीवावर?
हा, म्हशी, बाकी दुसरं काय नाही आम्हाला इन्कम दुसरं काय.
होय का? मुलं किती आहेत तुम्हाला?
मुलगा नाही, दोन मुली आहेत.
दोन्ही मुली आहेत का?
दोन्ही मुली आहेत.
होय. मुलींचं शिक्षण वगैरे झालं असेल?
झाले झाले.
होय.
एकीचं 12वी झाली आणि एकीची 7वी झाली.
हां. होय. मग जे शिक्षण जे झाले हे तुम्ही सगळे ह्या व्यवसायावरच केलेलं आहे?
ह्या व्यवसायावरच, संपूर्ण ह्या व्यवसायावरच.
होय का? मुलींचं लग्न झाले?
ज्या लग्न झालं, दोन्ही मुलींचे लग्न झाले.
दोन्ही मुलींचे लग्न झालेत.
हा, दोन्ही मुलींचे लग्न झाले.
बरं. आता तुम्ही दुसरा व्यवसाय काय करत होतात का? लग्नाला खर्च वगैरे झाला
नाही नाही, व्यवसाय दुसरा काय नव्हता नव्हता.
नव्हता, म्हणजे तुम्ही ह्याच व्यवसायावर मुलींचे लग्न झालेत.
ह्याच व्यवसायावर केलं, लग्न केलं.
होय का? आणि घरात घर खर्च आपला सगळा ह्याच्यावर?
हो, सगळं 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 चालू.
होय का? बरं बरं. काका, तुम्ही ह्यांना आजार वगैरे काय येईल किंवा आलाय असं म्हणजे आल्यावर नंतर तुम्ही काय लस काय देता ह्यांना?
लस काय म्हणजे डॉक्टरला बोलवतो, डॉक्टर मग देते ते पर्याय आपल्या काय औषध असलं, एखादं आपलं फुगलं काय झालं, असं काय जर झालं वाटलं आपल्याला तर मग ते डॉक्टर त्याच्यावर देते ते औषधं.
होय का? बरं बरं. म्हणजे किती 6 महिन्याला लस वगैरे?
तसं काय वर्षात नाही येतं एखाद्या टायमाला. हे काय साधी जनावर त्याच्यामुळे आज जास्त काय करून आजार पडत नाही. ते 6 महिन्यानं वर्षानं एखाद्या टायमाला एखाद्या म्हशीला होतो, तर मग तेवढं करावं लागतं.
हां. होय का?
हां.
बरं बरं. तर काका, मला तुम्ही सांगा, जे तुम्ही लोकांना दूध देता बरोबर ना, निरसं बरोबर 60 रुपये लिटर, बरं, ह्याच्यावरच तुमचं चाललंय म्हणता बरोबर ना?
हां हां. नीटचं 60 रुपये. ह्याच्यावर बरोबर ह्याच्यावर.
आता मला तुम्ही सांगा, काय आपल्यातली मुलं आहेत, एक 10वी 12वी शिक्षण करतात आणि पुणे मुंबई साईडला एक 10-12 हजार रुपये कामं करतात बरोबर, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हां हां, बरोबर. नाही, त्यांच्यासाठी सांगू शकतो बाबा, हे व्यवसाय चांगला आहे. व्यवसाय हो, तसं पोट भरायला व्यवसाय चांगला आहे. तुमच्या भवितव्याला पुढच्या बी हाही करणारला आहे, पण तो पण आताची मुलं करतात का?
बरं, त्यांनी करावा का हा व्यवसाय?
नाही, केला तरी फायदा आहे त्यांचा.
होय ना?
हो, केला तर फायदा आहे.
बरोबर. कारण की हे व्यवसाय जर करताना आपल्याला आपल्या घरातल्या सगळ्या कुटुंबांसहित राहता येतं बरोबर ना?
राहता येतं.
बरं. आता तुम्ही हा व्यवसाय करताय तर तेव्हापासून काय तुमची प्रगती काय झाली का?
प्रगती म्हणजे काय, आमची प्रगती झाली की म्हणजे आपलं कसं आपलं खाऊन पिऊन आपलं थोडं भाव शिल्लक म्हातारपणा राहील राहते.
होय.
हो.
तुम्ही यांच्या जीवावर काय घेतलंय का, केलंय का?
बाकी काय घेतलं नाही, म्हणजे ह्यांचा तसा विषय काय घेतला नाही बाबा.
हां हां. होय का? बर.
आपलं खाऊन पिऊन आपलं मोठा म्हातारपणाचं आपलं पुढचं वय जरा थोडे थोडे ठेवले.
होय. बर बर.
आता कुटुंबात आता तुम्ही किती जण आहेत?
कुटुंबात आम्ही आता इथं म्हणजे आम्ही नवरा बायको दोघं जणी आणि दोन मुली, आणि मुलींच्या काही पाहुणे येतात.
मुली गेले आता, बरोबर.
हा मग हो, दोघंच दोघं.
आता तुम्ही फक्त दोघंच आहे का? बर, म्हणजे दोघांचं आता मस्तपैकी म्हणजे हा व्यवसायावर चालतं आपलं.
हां, सांगा असं चालतंय, उगाच काय येतं
होय होय. आता तुम्हाला काय वाटतं की आता भविष्यात वाढवावं का काय?
नाही. आता जर वय आमचं उतरतं जसं होईल तसं वाढवून जमायचं नाही आम्हाला, उलटं हे कमी करणं गरजेचं आहे. का तर आमची ताकद कमी चालणार आता. कारण ह्याची कसं आहे की ह्याची हे 40-45च्या माणसाला चांगल्यापैकी आतल्या ज्या जे आहेत चांगल्या चांगल्याच आहेत त्याच्यावर.
होय. आता काका मला तुम्ही सांगा की मुलाला आपल्या जर मुलगी बघायला, असं मी लय जागेवर ऐकलं की मुलगी बघायला गेले की तो शिकलेलाच पाहिजे, सरकारी नोकरदार पाहिजे, आणि अशा म्हशी वगैरे घरी असेल किंवा कमीत कमी तो 60-70 हजार रुपये इन्कमवाला असतो, हे रतिबानं दूध देतो तो 60-70 हजार रुपये महिना पाडतो, त्याला मुलीच देत नाही, त्याचं कारण काय
त्याचं कारण म्हणजे काय होतं, त्याच्या आईवडील म्हणते ते आमची मुलगी ह्यांच्याकडे जाणार की ह्यांच्या शेणकण काढणार का, म्हणजे आपली मुलगी आयुष्यभर हे कष्टच करायला लागणार
असं त्यांना वाटतंय.
त्यांना वाटतं. जी मुलगी देणार त्यांना वाटतं, पण ज्यांना करणार केलंय झालंय तो नंतर म्हणतोय ना नाही ह्याच्यातच समाधान चांगले आहे.
हां, आणि घरी राहून काम करायचं आहे सगळ्या, बरोबर ना?
हो,
प्रॉपर कोणतं गाव काका तुमचं?
भरलं नागेवाडी.
होय का? जिल्हा सातारामध्येच येतं.
हा, जिल्हा सातारा पडते,
बर बर.
तालुका कोरेगाव.
तालुका कोरेगाव का?
कोरेगाव.
बर बर. परत तुम्ही आतमध्ये 4-5 शेरडं पण दिसतात.
हाय ते आहे ते पाच होते आहे ते 70 होते पा जवळ 60-70 शिरड होतं माझ्यापाशी.
होय का? शेरडं पण होती.
होती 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 ह्यांच्याबरोबर होती, हा मासराबरोबर होती शर्ट.
होय. कमी केली का?
हा शर्ट कमी केला कारण ते आता आता माझं वय 55 झालं आहे ना, त्याच्यामुळं मला ती झेपत नाही.
होय. बर बर. काका तुम्ही ज्यावेळेस सुरुवात केली ती 4 म्हशींपासून, त्यावेळेस म्हशी किती रुपयाला घेतल्या होत्या?
हां हां, तसेच त्या टायमाला म्हशी किती 20-20 हजारापासून म्हशी होत्या, 20, 22, 25 हजारापासून म्हशी होत्या, असं होत होतं त्या सुरुवातीला.
होय. मग त्यावेळेस एकदमच 4 घेतल्या होत्या का एक एक घेतली होती?
नाही, एक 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 टप्प्याटप्प्यानं म्हशी घेतल्या होत्या, टप्प्या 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 टप्प्यानं म्हशी घेतल्या होत्या, काही एकदम नसते त्या.
टप्प्याटप्प्याने घेतली होती का? होय होय. आणि परत त्या 4 म्हशीवरच तुम्ही?
त्या हो त्याच्या खेळ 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 मग कसं असते असते त्या मासराची मासरा काय लागली कमी पडायला लागली, एकाच घ्यायची, असं काय खेळ खेळ.
होय का?
हो.
बर. मग तुम्ही आता घरीच म्हशी रेड्या तयार करून विकता का, का घरीच ठेवता?
नाही नाही नाही, रेड्या जर चांगली मस लागली तर आपल्या घरी ठेवतो आम्ही, रेडी चांगली लागली तर. नाहीतर मग आपल्याला तसं वाटलं तसं दुधाबरोबर नसली तर मग ती विकून टाकतो.
होय का?
हो
म्हणजे घरी चांगली तयार करता आणि चांगली तुम्हाला वाटलं तर ठेवता, नाहीतर?
हो, ठेवतो, विकून टाकायची.
होय का? बर बर बर.
दिवसाचं किती लिटर दूध निघतं म्हणलं काका?
दूध दिवसाचं 50 लिटर, म्हणजे दोन टायमाचं 50 एक लिटर दूध निघतं.
50 लिटर का?
50 लिटर.
बरं बरं.
तशी जास्ती पिणार आहेत, पण आम्हाला तेवढं जमत नाही ना.
होय.
माहिती फरक देऊन जास्ती करणार आहे, मोठ्या मसाला आम्हाला तेवढं जमत नाही.
बरं.
आमच्या विषयी वली वैरण नाही.
होय. बरं, ठीक आहे काका, माहिती चांगली दिली तुम्ही, धन्यवाद. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र. मित्रांनो, कुठून व्हिडिओ बघताय ते कमेंटमध्ये सांगा. जय महाराष्ट्र.